नमस्कार मित्रांनो श्री शिवलीला अमृत कथायची कथा व गोकर्ण श्री हे शंकरा तुझा असो तू मांगल्याचे धाम आहे स्वतःच्या भक्ताच्या हृदयाला संतोष देणारा आहे तू सत्युच्या वामदेव ईशान ईश्वर अशा अनेक नावांनी ओळखला जातो तू निरंतर म्हणजे मलरहित आहे या त्रिगुणांच्या पलीकडचा आहे शिवलीला पुढील कथा भाग असा आहे ईश्वाकू वंशात मित्र सह नावाचा अत्यंत तेजस्वी ऐश्वर्य संपन्न व पराक्रमी राजा होता एकदा तो राजा सोबत मोठे सैन्य घेऊन शिकारीत गेला असता अन्वधानाने एक महाभयंकरक्षस त्याच्या हातून मारला गेला आणि सोपाकूल झालेल्या राक्षसाने मायेने आचार्याचे रूप धारण केले आणि राजाच्या स्वयंपाक ग्रहात आचारी म्हणून प्रवेश केला उत्तमोत्तम पदार्थ बनवून त्याने राजाचा विश्वास संपादन केला काही दिवसांनी राजाने पित्र श्रद्धासाठी कुलगुरु वशिष्ठांना आमंत्रित केले राजाला धडा शिकवण्यासाठी आचार्य रूपाचे राक्षसाने अन्नात निकांत वशिष्ठांना बद्दल त्यांनी राजाला दोषी ठरविले त्यांनी संतापाने राजाला राक्षस होण्याचा शाप दिला अकारण राक्षसाच्या कृत्यासाठी आपल्याला जबाबदार धरून गुरुंनी शाप दिला म्हणून राजाने हे क्रोधित होऊन उलट त्यांना शाप देण्यासाठी हातात जल घेतले पण राणी दमयंतीने त्याला अडवले तेव्हा स्वतःच्या पायावर ओतले त्या क्षणी राजाचे दोन्ही पाय पडले व त्यामुळे त्याचे असे नाव पडले हे आधीचा सर्व वृत्तांत जाणून दयाबुद्धीने राजाला तो बारा वर्षांनी राक्ष मुक्त होईल असा उपशाप दिला राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला एके दिवशी भुके लेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले व त्याच्या तिच्या समोर तिच्या पतीला खाऊन टाकले संतापाने आणि शोकाने ब्राह्मण पत्नीने राजाला शाप दिला शाप मुक्त होऊन तू पुन्हा राजा झाला की कोणत्याही स्त्रीशी संग करताच तुझे प्राण निघून जातील पतीच्या अस्थि गोळा करून त्याच्या समेत ब्राह्मणीने अग्निप्रवेश केला राजाला अतिशय वाईट वाटले वशिष्ठाने दिलेला शाप भोगत असताना मृगदये दरम्यान झालेल्या राक्षसाचा वध आपल्याला इतका महागात पडेल आणि अनिवार्य दुःख भोगण्यास लावेल असे त्याच्या स्वप्नातही आले नसे बारा वर्ष पूर्ण होताच पूर्णरुप प्राप्त होऊन तो नगरात परतला पण पत्नी दमयंतीला टाळू लागला आपल्या पतीचे काहीतरी बिनसले आहे हे त्याच्या पत्नीने ओळखले मग राजाने घडलेला प्रसंग तिला सांगितला पद्धतीने राजाला दिव्य पुत्र प्राप्ती झाली वंश शुद्धीची चिंता मिटली तरी मूळ समस्या तशीच होती राजा मनोमन बघला आणि राजविलासांचा त्याग करून अरण्यात गेला ज्यावेळी मनात त्यावेळी तो स्वतःला ज्या कामवास आपल्याला मूर्ती येऊन आपली पत्नी विधवा होईल ते कृत्य आपण कधीच करायचे नाही आपली कर्मगती गहन आहे नशीबात जे भयंकर भोग लिहिलेले आहेत ते भोगल्याशिवाय सुटका नाही देवाला दोष देण्यास काय अर्थ आहे पूर्वी घडलेली ब्राह्महत्या विशाच्य रूपाने त्याच्या मागे लागली होती अशा प्रकारे शापित राजा मनात हिंडत असताना त्याला गौतम ऋषी भेटले राजाने आपली सकळी हकीकत गौतम ऋषींना सांगितली ऋषींनी राजाला गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म्य सांगितले गोकर्ण हे अत्यंत पवित्र शिवस्थान म्हणजे पृथ्वीवरील दुसरे फक्त फक्तवैशल्य असा सांब सदाशिव पार्वतीसह तेथे ते उभा आहे श्री विष्णू लक्ष्मी सह तेथे तपश्चर्या ते करतो तेथे ते शिवदर्शनासाठी नेहमी गर्दी असते नारद व तुंबरू तेथे ते गायन करतात देवाचे समुदाय शिवनामाचा अखंड करतात ऋषी वेदघोष करतात अष्टनायिका नृत्य करतात व गंधर्व आपल्या गायनाने महेशाला तेथील शिवालयात शुभ्र लखलखीत असे सिंहासन आहे शिवालयाच्या पूर्वद्वारावर ऐरास वावर अरुड इंद्र दक्षिण द्वारावर यम पश्चिमद्वारी वरुण तर उत्तरेच्या द्वारावर कुबेर

अष्टसिद्धी व नववेदी तेथेच राहून विनम्र भावाने शंकराची आराधना करतात इतर क्षत्रिय लाखो वर्षे केलेली तपश्चर्या ही गोकर्ण क्षेत्रात केलेल्या एका दिवसाच्या तपा एवढी असते तेथे सोमवार अमावशा संक्रांत प्रदोष व या वेळात समुद्र स्नान केल्याने सर्व तीर्थ स्नानाचे पुण्यफल लाभते गोकर्ण महाबळेश्वराची कथा एकदा रावणाने आपली आई कैकईच्या पूजेसाठी कठोर ने अपरना अपरना ने मोठा ने रूप जिते महादेवी रावणाच्या खांद्यावरून उतरली तिथे शक्तीपीठ भद्रकाली म्हणून तिची स्थापना झाली संतापलेल्या रावणाने ने पुढे विष्णूने आपल्या अंगावरील मळापासून निर्माण केलेली पार्वती इतकी सुंदर स्त्री मायासुराची कन्या म्हणून जन्म घेईल व तुझी पत्नी होईल असे सांगून सांत्वन केले तिकडे देवाने म्हणून गणेशाची प्रार्थना केली गणपतीचे चरित्र अत्यंत आहे शंकराची उपासना व सेवा करता यावी म्हणून साक्षात विष्णूच गणेश रूपाने शंभूचा पुत्र झाला होता रावण शिवाचे आत्मलिंग घेऊन वाटेने जात असताना ईश्वरी मायेने त्यात लघुशंकेला जाण्याचे निकट उत्पन्न झाले त्यावेळी गणेश उराख्याच्या रूपाने तेथे होता रावणाने शंकराचे आत्मलिंग त्यांच्याकडे सांभाळायला देऊन तो भूमीवर न ठेवण्याविषयी बजावले गणपतीने अशी माया रचली की रावणाची लघुशंका सरल्याप्रमाणे तीन वेळा रावणाला हाफ मारून आपल्या पित्याचे आत्मलिंग पृथ्वीवर ठेवले व तो अदृश्य झाला रावणाने ते शिवलिंग उचलण्याचा खूप प्रयत्न केला पण ते कायम रूपी तिथे स्थिर झाले हेच दुपीठ गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रख्यात झाले रावण त्यांची आई त्यांचे बंधू तेथे शिवपूजन करू लागले इंद्रजितासारखा पराक्रमी पुत्र इतका अपरंपार संपत्ती सर्व प्रकारचे या गोष्टी गोकर्ण महाबळेश्वर येथे शिव अनुष्ठान केल्यामुळे प्राप्त झाल्या गौतम ऋषींनी राजाला अजून एक गोष्ट सांगितली अरण्यात त्यांना एक सांडाळ स्त्री दिसली ती अत्यंत कुरूप व जन्मांध होती तिचे मरण जवळ आले होते इतक्यात तिला नेण्यासाठी एक दिव्य विमान आले शिवाने पाठवलेले ते विमान पाहून गौतमांना आश्चर्य वाटले व त्यांनी शिवदूतांना याबाबत विचारणा केली त्यांनी तिचा पूर्व, सा पूर्व कन्या होती तिचे नाव सुमित्रा असे होते तिच्या पित्याचे पित्याने तिचे पित्या पित्या वयात येताच लग्न लावून दिले पण दुर्भाग्यवश तिला वैधव्य आले शारीरिक भुकेसाठी ती वाम मार्गाला लागली पित्याने खूप समजावले पण तिने काही ऐकून घेतले नाही शेवटी कंटाळलेल्या ब्राह्मणाने तिला घराबाहेर काढले दुसऱ्या प्रांतातील एका श्रीमंत शूद्रा तिने लग्न केले त्याच्या घरी मध्यमासाला तोटा नव्हता तीही मासे व मद्यपान करू लागले एकदा नसेलच बोकड समजून तिने वासरू कापल्यावर वा हे लक्षात येतात ते शिव शिव करून ओरडले हुकर्म केल्यामुळे यमदूतांनी तिला अनंत यातन दिल्या फक्त एकदा वासरू मारल्यावर शिव शिव म्हणाल्यामुळे पुढील जन्मात ती अन्य पशूच्या जन्मात न जाता सांडाळी झाली पण ती जन्मांत वती कुष्ठरोगही झाल्याने तिला जीव नकोसा झाला होता एके दिवशीच्या पर्व काळी शिवदर्शनास निघालेल्या शिवभक्तांच्या मागून ती गोकर्ण क्षेत्रात निघाली. तिथे गेल्यावर भद्रकालीच्या देवा, प्रदक्षिणा करणाऱ्या एका शिवभक्ताने तिच्या हातावर बेलाचे पान ठेवले हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजून तिने रागाने ते दूर फेकले. ते बेलपत्र वाऱ्याने उडून शिवलिंगावर पडले अशा प्रकारे शिवरात्रीच्या पर्व काळी तिच्याकडून यात्रा उपोषण बिल व दलाने पूजन शिवभक्तांचा सहवास व जागरण घडले लोकांसोबत ती ही नामस्मरण करत होती त्या नकळत घडलेल्या पुण्य कर्मामुळे तिची पूर्वजन्मीची सर्व पातके नाही गौतमांनी मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले त्यांनी राजाला गोकर्ण महाबळेश्वर येथे जाऊन शिवरात्री पार्वतीसह स्वर महाबळेश्वराची पूजा करण्यास सांगितले राजाने शिवरात्रीत महाबळेश्वराचे दर्शन घेऊन त्याची भक्तिभावाने यथासांग सांग पूजा केली या सेवेने उमानाथ अत्यंत प्रसन्न झाला त्याच्या प्रसादाने राजाच्या मागे लागलेले ब्राह्मण भगवान शंकराने त्याला नेमण्यासाठी दिव्य विमान पाठवले अशा प्रकारे मित्र राजाला विश्व स्वरूप प्राप्त झाले असा हा आहे शिवरात्री व्रताचा महिमा असा आहे गोकर्णक्षत्राचा महिमा तिथे शिवाचे आत्मलिंग उत्तरसाठी सदैव अधिष्ठित आहे त्याच्या पुजनाने राजाला स्वरूपता मुक्ती मिळाली सांब स्तुते फलश्रुती या अध्यायाच्या रात्रीच्या प्रथम प्रहरी पटनाने भूतबाधा नाहीशी होईल याचा उपयोग घरातील करत्या माणसाने करावा धन्यवाद